हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय. तर मी आत्ता आहे सगुणा बागेमध्ये. लिटरली आम्ही सकाळपासून इथे धिंगाणा घालतोय. तर कारणही खास आहे, कारण येत्या 16 नोव्हेंबरपासून आता होऊ दे धिंगाणाचं तिसरं पर्व आपल्याला भेटीला येतंय आणि पुन्हा एकदा धिंगाणा घालायला Siddharth jadhav सज्ज झालेला आहे. काय वाटतंय तुला? तू सगुणा बागेत आहेस, धिंगाणा चालू आहे लिटरली. काय आता काय वाटतंय तुला? इतक्या मोठ्या प्रमाणात इतकं हे असं प्रमोशन होईल वाटलेलं का तुला?
मला एक गोष्ट सांग, तू इतके इंटरव्ह्यू करतेस, तुला बैलगाडीत बसून इंटरव्ह्यू घेताना कसं वाटतंय?
अरे मला खूप भारी वाटतंय, कारण तुला खरं सांगू का, मला बैलगाडीत का करायचा होता, माझं सगळं बालपण आहे ना ते कोकणातच गेलंय.
मी पण कोकणातला. हा,
येस, त्याच्यामुळे मला बैलगाडी वगैरे हे काहीच नवीन वाटत नव्हतं इथे आल्यानंतर. पण मी असं ठरवलं की जिथे आपलं बालपण पण कोकणात गेलंय, बैलगाडी वगैरे हे सगळंच आपल्या परिचयाचं आहे, तर why not आपण बैलगाडीत बसून का नाही तुझा इंटरव्ह्यू करायचा. सो म्हणून हे खास कारण आहे. तर तुला कसं वाटतंय?
हेच मला प्रश्न विचारायचं हेच कारण होतं, कारण मला हेच वाटतं, हाच आनंद, हीच गोष्ट मला मिळत असते प्रत्येक गोष्टीत. धिंगाणा म्हणजे धिंगाणा नाव घेतल्यानंतर म्हणजे कसं आहे, ह्या शोचं नाव धिंगाणा किंवा आता होऊदे धिंगाणा हे ठेवणं, ज्याने ठेवलं असेल त्याला मी खरंच खरंच म्हणजे टाळ्याच वाजून त्यासाठी, कारण एवढं समर्पक नाव, एवढा एनर्जेटिक शो, एवढा musical Marathi musical game show आपण म्हणूया. कारण मराठी म्युझिकल का, कारण स्टार प्रवाहाची परंपराच आहे, तर स्टार प्रवाहाचं ब्रीदवाक्यच आहे मराठी परंपरा मराठी प्रवाह, कारण मराठीच गाणी वाजतात, मराठी गाण्यांवरच सगळे गेम्स होतात आणि त्यात आपण होस्ट, त्यात ते लोकांना आवडतंय. पहिला सीझन आवडला, मग दुसरा सीझन, दुसरा सीझन, तिसरा सीझन. म्हणजे मला असं वाटतं की हे एक वेगळी जबाबदारी असते जी सतीश राजवाडे सर स्टार प्रवाह यांनी माझ्यावर टाकली होती, श्री सुमेध सरांनी, की एक छान काहीतरी लोकांचं मनोरंजन करणारं काहीतरी आणूया. म्हणजे स्टार प्रवाह नंबर 1 आहे तो, त्याच्यावर असणाऱ्या मालिका किंवा त्याच्यावर असणारे कार्यक्रम हे लोकांना आवडतात, लोकप्रिय आहेत. त्यात एक असा म्युझिकल गेम शो आणि तो पण लोकांना आवडेल अशी इच्छा आहे आणि त्यासाठी अशी मोड बांधूया ज्यात कुठेतरी मला संधी. आणि ते बघता बघता तिसरं सीझन येतंय आणि 2 सीझन असं नाही की येतंय चला आणूया, आता हे आलं तर आणूया असं नाही. पहिलं आवडलं त्याच्यावर थोडा R&D झाला, आणखी काहीतरी आणखी आणूया, त्यात आणखी गोष्टी एलिमेंट ॲड करूया. मग ते दुसऱ्यांदा आलं, त्यात काहीतरी गोष्टी ॲड केल्या. तिसऱ्यांदा आणताना तर आणखी काही गोष्टी ॲड केल्यात. म्हणजे आम्ही पहिला एपिसोड शूट केला जो 16 नोव्हेंबरला तुम्हाला दिसेलच, 16 नोव्हेंबरपासून स्टार प्रवाह दिसेलच की छान छान गोष्टी आल्या आहेत, छान छान राऊंड आलेत. एमिली आलेली आहे, त्याच्यानंतर गरागारा आणि भराभरासारखा एक राऊंड आलेला आहे. साडेमाडे शिंतोडेमध्ये माईकची संख्याच वाढवली आहे की जवळजवळ साडेमाडे धबधबा शिंतोडे झालेला आहे. गंमत आहे, कलाकार येत आहेत, आपले इमोशन्स टाकतायत, आपले एनर्जी टाकतायत, आपली मजा मस्ती टाकतायत आणि त्यात हा गेम शो होतोय. त्यामुळे तिसरा सीझन खूप खास आहे.
येस. पण आता 1, 2, आता हे तिसरं पर्व आहे.
पण तोच-तोचपणा येतो ना, कुठलातरी एक शो आपण करतो किंवा लोकांना असं वाटू नये, की काय यार हे बोर होतंय. तोच-तोचपणा येऊ नये यासाठी तुम्ही काय आता प्रयत्न करणार आहात वेगळे? जसं तू आता हे सगळं सांगितलंस, पण अपार्ट फ्रॉम that अजून काय असणार आहे?
नाही, मला असं वाटतं ह्या गेम शोचं किंवा ह्या ह्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं ना तोच मला येऊ शकत नाही, कारण हा गेम शो आहे ना, याच्यात गेम बदलत असतात.
बरोबर.
म्हणजे याचा एक फॉर्मॅट सेम नाही की म्हणजे ते आपलं तू आता इथे इथे ते ॲक्टर बदलतोय, तू तेच विचारते, ॲक्टर तेच विचारत नाही. काहीतरी इनोव्हेटिव्ह गोष्ट झाली आहे, बैलगाडी आली आहे, आपले कॅमेरामॅन दादा स्टँडवर लावून उभेसे उभे आहेत, काहीतरी त्यांना, नाहीतर ह्या बेसिकली काही ना काही प्रत्येक गोष्टीत मिळत राहतं.
हं.
धिंगाणाबद्दल म्हणशील तर पहिल्या सीझनमध्ये काय होणार आहे किंवा काय घडणार आहे हे माझ्यावर रसिक प्रेक्षकांना माहिती नव्हतं, आम्हालाही माहिती नव्हतं. ते त्यांना ते वाटलं, छान वाटलं. मग दुसऱ्या सीझनमध्ये त्यांना काहीतरी सरप्राईज करूया म्हणून आणखीन एक एलिमेंट आणूया, कारण काही गोष्टी मला वाटतं तोच तोचपणा नसतो, काही गोष्टी लोकांना आवडत असतात. म्हणजे आपल्या मराठी रंगभूमीवर इतके कलाकार सातत्याने इतकी वर्ष काम करतायत, ते तोच तोचपणा आणत नाही, ते काहीतरी वेगळं आणत असतात. रंगभूमी हा त्यांचा माध्यम असला काम करण्याचा तरी वेगळ्या पद्धतीचे पॅटर्न आणत असतात. म्हणजे ह्या नाटकाहून दुसऱ्या नाटकात वेगळं करूया, आणखी वेगळं करूया. आम्ही सिनेमात काम करतो, विनोदी काम करत असलो तरी प्रत्येक सिनेमातला विनोद वेगळा कसा होईल ते बघूया, आणखी काहीतरी आणूया. तसं स्टार प्रवाहाच्या धिंगाणाचा ही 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 खासियत म्हणूया की पहिल्या सीझनमध्ये त्यातून आणखी काहीतरी, म्हणजे तू म्हणत असशील तर साडेमाडे शिंतोडे हाच राऊंड आहे जो आहे. पहिल्या सीझनमध्ये काय होतं, एक माईक होता, कलाकार येणार, गाणं बघणार, चुकीचा शब्द गायला तर तोंडावर पाणी उडणार, पहिल्या सीझन. दुसऱ्या सीझनमध्ये काय केलं, एक माईक ठेवला, त्याच्यावर आणखीन दोन माईक ठेवले, गायक येणार त्याच्यावर कोरस ठेवला, म्हणजे तू चुकलास तर हे पण भिजणार. आणि आत्ता त्यांनी काय केलंय, राऊंड तोच आहे, गाणं तेच आहे, पण जी मजा आहे ना ती अशी हाफ राऊंड ट्रॉली आहे ग, एवढे असे माईक आहेत, मध्ये उभं राहायचं आणि इथून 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 सगळं पाणी उडणार आहे. ही गंमत आहे. म्हणजे गमतीमध्ये आणखी काय गोष्टी आणू शकतो, किंवा घराघरा आणि भराभरा एक चक्रच आणलंय, त्यात वेगवेगळे राऊंड आहेत, तुम्ही फिरवा, तुम्हाला जो राऊंड येईल तो खेळूया. पहिला आता हाच राऊंड नाही, हा राऊंड खेळूया. किंवा एमिली जी आली आहे, आता तू बघशील प्रोमध्ये दिसतंय, ती का आली आहे, तिची एक वेगळी गंमत आहे. म्हणजे ना खूप साऱ्या गोष्टी, परत घंटाघरमध्ये गोष्टी बदलल्या आहेत. मला म्हणायचं आहे सेटअप बदलला आहे. मला म्हणायचं, मी तेच म्हणतो की स्टार प्रवाह ना महाराष्ट्राची माती आणि प्रेक्षकांची असलेली नाती, म्हणजे हे नाती आणि मातीचं एक खूप छान पद्धतीचं कनेक्शन स्टार प्रवाह आणतं. आणि त्यात मराठी अशा शोमध्ये मी पण भाग आहे किंवा धिंगाणाचा मी भाग आहे, आणि त्यातून काहीतरी प्रत्येक वेळेला वेगळं आणण्याचा प्रयत्न करतो, हे पण आलंय.
आम्ही ना या प्रोमो या ह्याचे जे प्रोमो येतात ना, त्याच्यावरती इतर मालिकेतल्या कलाकारांच्या सुद्धा जेव्हा मी रिएक्शन्स बघतो ना, तेव्हा त्यांचं असं होतं ना किंवा त्यांच्यासोबत जेव्हा बोलणं होतं ना, तेव्हा असं होतं की यार आम्ही पण हव्यात इथे आता या सेटवरती.
हो ना,
सो ही एक क्रेज आहे या शोची असं मला वाटतं, की इतर चॅनलवरच्या सुद्धा ॲक्टर्सना वाटतं, की आम्हाला या शोमध्ये यायचंय.
नाही त्यांना अरे खूप, म्हणजे माझे मित्र वगैरे फोन करतात ना, मी स्टारवर काम करतो, आता मी येणार आहे शोमध्ये, भाई धिंगाणा घालायचा आहे, किंवा सेटवर आलेले बोलतात ह्याचं काय सांगणार, ह्याचं काय सांगणार.
तुला असं कधी आलाय का अनुभव?
मला वाटतं म्हणजे कलाकाराचं आयुष्य खूप दगादगीचं आणि धावपळीचं असतं. सकाळी 7ला जा, शूट करा, रात्री 12पर्यंत शूट करा, परत दुसऱ्या सकाळी जा, ते मी असते. आणि सगळं ते लोकांचं मनोरंजन, मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करावं म्हणूनच असतं. पण ना कुठेतरी एक छोटासा एक थोडा रिलॅक्सेशन पाहिजे यार, त्यात गंमत आहे तर.
करेक्ट.
आणि त्यांच्यासाठी आता उद्या धिंगाणामध्ये एक वेगळा स्ट्रेस बस्टर आहे, ते येतात आणि धिंगाणा घालतात. त्यामुळे एक खूप कलाकार मला फोन करतात की आम्ही येणार आहे या सीझनला, आणि मला बरं वाटतंय. म्हणजे हे सगळं पुन्हा एकदा स्टार प्रवाह आणि सतीश सरांचं कौतुक असं म्हणेन मी. फ्रेम्स आमची कंपनी, क्रिएटिव्ह टीम यांचं कौतुक आहे. ते ना त्यांना ते जिवंत ठेवतात, ते त्यांना अप ठेवतात की यार तू खेळ रे, हा खेळ रे, हे गाणं मी नाही करणार, तू गा, तू गा, मी गाणार नाही, किंवा आता आपल्याला 5 पॉईंट पाहिजे, आता 50,000 आलेच पाहिजेत. सगळे ना गेम पद्धतीने ते खेळतात. आणि या शोचा मोटिव्हच तो आहे की तुम्ही या इथे या, मजा करा, नाचा, दंगा घाला आणि जिंकून जा.
येस. येस. जसं की ह्या शोची ना टॅगलाईन आहे आणि हे आत्ता ना गावात शूट वगैरे होणार आहे असं सगळं आहे, थीम आहे. सो तुझ्या मला आता गावाकडची काहीतरी आठवण जी एक अविस्मरणीय.
नाही, गावात शूट होणार नाही आहे. म्हणजे धिंगाणा प्रत्येक गोष्टीत असतो ना, तसं गावच्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा.
सेट तोच असणार आहे. हं,
ह्या वेळेला धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुकमध्ये आहे.
हं,
म्हणजे सांगायचं तर काही काही असे एलिमेंट्स येतात, ते टास्कमध्ये असतील किंवा गमती, म्हणजे गावात धिंगाणा असण्यापेक्षा आपल्या गावच्या मातीमधल्या काही गोष्टी आहेत ज्या आणण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे ती वेगळी एक सांगड आहे.
हं, हं.
म्हणजे मजा, एनर्जी, मस्ती आहेच, पण आता जसं प्रोमध्ये तू पाहत असशील की हंड्यावर हंडे घेऊन विदाऊट हात न लावता नागमोडी वळणं घ्या, मग टेकडीवर जा, मग पाण्यातून जा आणि कंप्लीट करा.
येस.
आता हा मी तर लहानपणी आईला पाहिलं, ती तशी चाललीच आहे माळरानातून वगैरे, पण हा वेगळा टास्कच म्हणून द्या, तर तुम्हाला येतो का करून बघा, अशी एक गंमत असणार आहे.
लहानपणी पण. येस. हं. Yes, yes. आता ना, की हा एक प्रश्न विचारल्याशिवाय इंटरव्ह्यू पूर्ण होऊच शकत नाही असं मला तरी वाटतं. या शोमुळे ना तुला स्टार प्रवाहानी कार दिलेली आहे आणि तू पहिला असा अभिनेता आहेस, की तुला हे गिफ्ट मिळालंय, की ह्याचं जे एक श्रेय आहे, आता होऊ दे धिंगाणाचं.
हो,
सो काय वाटते तुला त्या क्षणी काय भावना होती आणि तुला एक म्हणतो ना, एक स्वप्नवत असतं हे. सो तुला तसं वाटलं का?
अरे खूप वाटलं, असं काय करतेस. एकतर स्पॉन्सर येतात, तुमचा कार्यक्रम लोकप्रिय असेल तर जास्तीत जास्त स्पॉन्सर येतात, मग ते स्पॉन्सर काही ना काही बक्षीस देतात. तर सीझन 2च्या वेळेला त्या गाडीच्या कंपनीने असं सांगितलं होतं की आम्ही धिंगाणेबाज कलाकाराला गाडी देऊ, आणि फिनालेला त्यांनी मला दिली होती. ते खूप मोठी गोष्ट आहे, कारण माझ्या माहितीनुसार अभिजित सावंतला मिळाली होती त्या सिंगिंग रियालिटी शोच्या वेळेला, जेव्हा तो इंडियन आयडलच्या वेळेला की तो जिंकला होता. त्याच्यानंतर इतकी वर्ष मराठी कुठल्या कलाकाराला मराठी टेलिव्हिजनने अशी गाडी किंवा असं प्राईज नाही दिलेलं, त्यामुळे बरं वाटतं, ते छान वाटलं होतं. मी स्वरा ती गाडी घेतली, मी चालवतो ती गाडी, खूप छान आहे गाडी. आणि पण तो आनंद वेगळा असतो की यार, म्हणजे तुम्ही ना प्रामाणिकपणाची किंमत आहे ना योग्य वेळेला होते.
तुम्ही म्हणजे ते कधी कधी आपलं असं होतं की कधी अरे यार आपण एवढं केलं आपल्याला का नाही मिळत आहे,
दखल घेतली नाही आपण म्हणतो.
नाही असं होतं कधी कधी खूप. पण मला असं वाटतं कुठे ना कुठे काही ना काही तुमच्या प्रामाणिकपणाची किंमत मिळते. आणि मला वाटतं की स्टार प्रवाह आणि या सगळ्या लोकांचं ते कौतुक आहे किंवा त्यांचं मी आभार मानेन की त्यांना असं वाटलं की नाही यार Siddharth jadhav त्या गोष्टीस पात्र आहे.
येस. तुझ्यासाठी धिंगाणेबाज मुमेंट कुठला असतो आयुष्यात किंवा आहे?
धिंगाणाच्या सेटवर खूप आहेत खरं सांगायचं तर. पहिला सीझन केला होता किंवा महेश मांजरेकर सर माझ्या वाढदिवसाला आले होते केक घेऊन, किंवा गेल्या वर्षी माझा वाढदिवस साजरा केला होता, किंवा मंगेश कदम सरांनी लीना मॅमना प्रपोज केलं होतं, प्रशांत दामले सरांचं सत्कार झाला होता, शुभा खोटे मॅमचा सत्कार झाला होता. खूप साऱ्या मोमेंट आहेत जिथे सरप्रायझेस लोकांना दिलेत. मला वाटतं की धिंगाणाबरोबर ही भावनिक कनेक्शन जे धिंगाणा ठेवतं ना, आता उद्या धिंगाणा शो, हे माझ्यासाठी तो धिंगाणा मोमेंट आहे प्रत्येक क्षणी. म्हणजे असं नाही की बऱ्याच क्षणी आम्ही तिकडे भावुकही झालोय त्या सेटवर, रडायलाही आलंय, हसायला आलंय. सो मला वाटतं ती मुमेंट तीच मोठी मुमेंट आहे. आणि सर्वात धिंगाणा मुमेंट असेल तर मला वाटतं आत्ता माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी धिंगाणा मुमेंट म्हणजे मी ज्या शोचा होस्ट होतो त्याचा पहिला सीझन आला, दुसरा सीझन आला आणि आता धिंगाणा मुमेंट तिसरा सीझन येतोय, म्हणजे ती आणखीन मोठी गोष्ट आहे.
येस. येस. तर आता एक प्रश्न असा नाहीये, पण आता आपण बैलगाडीमध्ये बसलोय, सगळे गावाचाच सगळा माहोल आहे, गावातच आपण आहोत. तर मला वाटतं एक गाणं छान होऊन जाऊ दे, नाही का? एक दोन लाईन तरी होऊन जाऊ देत.
जीवा शिवाची बैल जोड, मी इथे आता मला जत्रातलं आठवलं. अगं मला आता जत्रातलं आवडलं. आली तुझ्याच घराकडं म्हणून डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा रे यग बाणाचा, तान्या सर्जाची अनाम जोडी, तान्या सर्जाची अनाम जोडी, उगा हवीत हाती जोडी माझ्या राजा र. मग शब्दांकडे लक्ष नसू द्या, भावनांकडे असू द्या, कारण साडेमाडे शिंतोडे नाही. पण अशा खूप साऱ्या खूप सारी गाणं की वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे, जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाल्या मनी चेतलेल्या, उन्हाळलेल्या
मनी उधाणलेल्या शहारलेल्या.
कशा सावरावे.
वा.
असं कसं?
आणि एक शेवटचं गाणं तुला एक आठवते, तुला एक मी सांगते सजेस्ट.
आता अजून एक कुठलं गाणं आता?
मल्हारवारी, मल्हारवारी
मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
देवा मी जातो दूर ओढ लावी ते ते कर ना कंप्लीट.
वा किती अगबायचं गाणं.
ओढ लावी ती अशी जीवा
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, ती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती, मल्हार वारी मोतियान द्यावी धरून भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
घालते ही नव्या ही रक्ता. क्या बात! येस. तर मंडळी, पाहायला विसरू नकास 16 नोव्हेंबर पासून
16 नोव्हेंबर पासून आपल्या स्टार प्रवाहावर आता होऊ दे धिंगाणा 3.
होऊ दे 3. बाय.
बाय.